सहा जूनपासून कोकणात मान्सून दाखल झालेलो हा आणि अ, पावसाक सुरुवात झालेली हा. अ, जे या पावसामुळे जे अ, छोटे छोटे ओळ असतील, नाले असतील, हे प्रवाहित झालेले असत. अ, मंडळी, या पावसात खोल समुद्रातली मासेमारी ही बंद असता. मात्र आमच्या मालवणी माणसांका अ, आपल्या जेवणात हे मासे होयच, कमी का असेना मात्र कडयेपुरते तरी मासे हे लागतात. पण सध्या मासेमारी बंद हा, मग मासे मिळतात खंय? तर अ, पाऊस पडलेलो हा, खाडीतली मासेमारी सुद्धा सुरू हा, म्हणजे पागवणीची मासेमारी सुरू हा काही ठिकाणी, गरवून सुद्धा मासे आणतात. अ, तसंच अ, तुम्ही गावागावात जर बघितलात तर सध्या चढणीचे मासे गेल्या दोन दिवसांपासून अ, सुरुवात झालेले असत. अ, पाऊस सुरू झालो तेव्हापासून अ, कोकणात म्हणजे गावागावात कुर्ले धरूकही सुरुवात केल्यानी, त्याच्यामुळे कुर्लेंची क आमटी असतात किंवा या का माशांची कढी असतात, अ, नदीच्या खाडीच्या माशांची कढी असतात अ, किंवा हे चढणीच्या माशांची कढी असतात, ही आता प्रत्येक मालवणी माणसाच्या जेवणात तुमका बघूक मिळता. अ, मात्र या ठिकाणी वेंगुर्ल्याचो वेंगुर्ला तालुक्याचो जर विचार केलो तर वेंगुर्ला तालुक्यात असे असो एक गाव असा, समुद्र किनारोच लाभलेलो हा तेका आणि थंयसर अ, ही पावसातली मासेमारी अ, केली जाता. पण तुम्ही म्हणशात खोल समुद्रातली मासेमारी बंद हा, मग आता ही मासेमारी कशी काय करतात? तर अ, खोल समुद्रात हे म मच्छीमार बांधव हे जात नाही, तर जे समुद्राच्या तोंडापाशी म्हणजे जा तोंड असतं समुद्राचा थंयसर ही मासेमारी अ, केली जाता आणि तांकां एक खाडी अ, आसा, त्या खाडीत सुद्दां ते मासेमारी करतात आणि हे मासे तुमकां अ, बाजारात बघूक मेळतात, बाजारात येतात. तसाच अ, हे मासे तुमकां हय जर वेंगुर्ल्यात जर विचार केल्यात तर आपल्या दाबोली अ, नाका थंयसर सुद्दां तुमकां हे मासे अ, सकाळी आठ ते साडे आठ किंवा णवच्या दरम्यान हे तुमकां मासे थंयसर येतात. आणि जे खाडीतले मासे आहेत ते तुमकां अ, मानसीश्वर आसात किंवा बाजारपेठेत अ, बाजारपेठेतले मच्छी मार्केट आसात, हय हे मासे तुमकां सगळे अ, बघूक मेळतात. तर अ, आमी आतां तुमकां काय थंय त्या जाग्यार जावची गरज नाही मासे खरेदी करूक, पण हे मासे खंयसून येतात आणि ही मासेमारी खंय केली जाता ही मी तुमकां ह्या व्हिडियोत दाखयतलय. आमी आतां तिथपर्यंत निघालो वेंगुर्ल्यापासून. मी आता वेंगुर्ल्यात आसय. वेंगुर्ल्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर अ, त्या ठिकाणी ही मासेमारी ही अ, केली जाता आणि कमी प्रमाणात मासे असतात, त्याच्यामुळे थोडे महागही असतात. पण कमी प्रमाणात जरी असले तरी अ, सध्या मालवणी माणसाक वार असताना अ, आपल्या जेवणात लागतातच मासे, कढी कडयेपुरते तरी होयच. त्याच्यामुळे ही मासेमारी अ, खंय केली जाता ही मी तुमकां दाखवतले. चला जाऊया.
तर नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करतोय तुमचा कोकणसाद लाईव्हमध्ये. अ, मी आता असं त्या ठिकाण तुमका पाठी बघून काही जणांका कळलाच असतला, मी आता असं वेंगुर्ले तालुक्यातल्या निवती समुद्र किनाऱ्यावरती. अ, तर सर्वप्रथम अ, सांगायचं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे एक जूनपासून मासेमारी बंद झालेली असा. जे मोठे ट्रॉलर्स असत ते मच्छीमारांनी अ, किनाऱ्यावर काढलेले असत आणि सुरक्षित ठेवलेले असत. आता अधिकृत अ, शासनाच्या नियमाप्रमाणे एक जुलै नंतर ही मोठी खोल समुद्रातली मासेमारी सुरू होतली आणि अ, जे अ, बाकीचे जे म- मच्छीमार असत किंवा जे छोटे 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 मच्छीमार असत त्यांची मासेमारी सुरू आहे. तर निवती समुद्र किनाऱ्यावरती म्हणजे निवती बंदरावरती ही मासेमारी हे छोटे अ, बोटी नेऊन ही मासेमारी केली जाता. अ, कारण ह्यो समुद्र जर निवतीचो बघितलो तर सुरक्षित अ, समुद्र असं मानलो जाता आणि या समुद्राच्या दोन्ही बाजूक म्हणजे समुद्राचा जो अ, मुख असा या जैसर स- बंदर असा या निवती बंदर त्याच्या दोन्ही बाजूक डोंगर असत आणि ही त्या दोन्ही डोंगरांच्या मध्ये ही जो समुद्राचा जो एरिया त्या एरियामध्ये किंवा जी जी जागा त्या जागेत ही मासेमारी केली जाता आणि मोठे मासे मिळ मिळत नाही, लहान लहान मासे मिळतात आणि अ, हे मासे जे छोटे मच्छीमार आहेत ते ही मासेमारी करतात आणि सध्या पावसात मासे मिळत नाही खयच, अ, त्यामुळे हे मासे ते लोकांका जास्त म्हणजे मिळत असल्यामुळे या ठिकाणी हे मासे घेऊक लोक बाजारात येतात आणि महाग असतात मासे, कारण हे थोडेच मासे असत, अ, कमी मासे मिळतात, त्याच्यामुळे यांची किंमतसुद्धा तशीच अ, वाढलेली असते आणि मेन म्हणजे ताजे मासे असत, कारण आपल्या मालवणी माणसाक ताज्या माशाशिवाय अ, चालणार नाही. तर, तर एक सांगायचं म्हणजे जर वेंगुर्ल्यात गेलात तर एक साडे, अ, साडे नऊ, अ, नऊच्या दरम्यान हे मासे दाबोली नाक्यावर येतात. वेंगुर्ल्या बाजारपेठेत मच्छी मार्केटमध्ये सुद्धा तुमका बघूक मिळतात. अ, तसाच जर, अ, वि-, दुसरीकडून जर विचार केला तर कुडाळाक सुद्धा तुमका हे मासे, अ, मिळतात, म्हणजे पिंगुळी तिट्यावरती असान किंवा कुडाळ बाजारपेठेत असान, कारण ह्यो निवती, अ, जो ह्या बंदर असा ह्या वेंगुर्ला आणि कुडाळ याच्या मध्यभागी असा, कारण वेंगुर्ल्यापासून पंचवीस किलोमीटर हा आणि कुडाळ तुमका एस टी स्टँडपासून ह्या, अ, एक बावीस तेवीस, अ, किलोमीटर ह्या निवती बंदर हा. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणचे मच्छीमार विक्रेते या ठिकाणी येतात, अ, सकाळी येतात आणि लिलाव घेतात. हयसर लिलाव लावलो जाता आणि तो आता आपण व्हिडिओत बघतलोच. अ, पण, अ, एक, अ, अ, पावसात मासे, ताजे मासे खाऊची अ, मजा वेगळीच असता. गावागावात तर ते आपण खाडीचे मासे किंवा अ, जे चढणीचे मासे असतात ते मिळतातच, पण हे समुद्राचे मासे आहेत ते हय निवतीक मिळतात आणि ताजे मासे मिळतात. तर चला बघूया काय काय मासे इले असत. चला. तर अशा प्रकारे जर माझ्या मागे तुम्ही बघितला तर असो लिलाव ह्यो हयसर निवती बंदरावरती सुरू असा आणि जो ह्यो भाग हा तो निवती मेढा अ, ह्यो भाग असा. आणि जर या खाडीच्या पलीकडे जर बघितला तर निवती श्रीरामवाडीचो अ, भाग असा आणि लिलाव सुरू हा. सकाळपासून अ, साडेसात वाजल्यापासून लिलाव हे सुरू होता. अ, तो एक साडेआठपर्यंत सुरू असता. आणि सध्या अ, मासे जे असत ते बांगडे असत, सौंदाळे मेलेले आहेत, अ, सुंगटा असत, वायटा सुद्धा असत. अ, त्याचप्रमाणे खंय बारीक सारीक मोरये सुद्धा गावले, अ, इसवणाची बारीक अ, म, पिला असत आणि असे बारीक बारीक मासे असत आणि पण महाग असत मासे कमी असल्यामुळे. आणि हेच तुमका हयसून जाऊन परत बाजारात सुद्धा याची किंमत जी अ, मच्छी विक्रेते असतले ते सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा महागच मिळतले, कारण कमी मासे असत, हयसरच त्यांका जाग्यार अ, लिलावात महाग मिळतात. त्याच्यामुळे ते सुद्धा तिकडे सुद्धा बाजारात पेठेत आपणाक हे मासे महाग मिळतात, पण ताजे मासे असत, अ, खाऊक मात्र अ, जाम मजा येता.
एक हजार, एक हजार, अकराशे, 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 बाराशे, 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 बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, तेराशे, तेराशे, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, चौदाशे, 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 ए पंधराशे,
हे बघा, हे इतके मासे हय लिलावाक पंधराशे लागलो लिलाव.
पंधराशे, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास,
पन्नास पंधराशे पन्नास, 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 पंधराशे पन्नास. काटा येते.
ते जे आता तुम्ही अ, जे मासे बघितलात, जो लिलाव बघितलात, ते पंधराशे रुपयाक अ, ते मासे लिलावाक गेले. म्हणजे हयसरच जाग्यार खूप महाग आहेत मासे. आणि हेच तुमका बाजारात आता बाजारातली जर बांगड्यांची किंमत जर बघितलात तर अ, दोनशे रुपयाक सहा बांगडे हे बाजारात किंमत हा. आणि जे काय बा मोठे माशांपैकी जे काय मासे मिळतात ते तर अ, त्याची किंमत तर वेगळीच हा. तर म्हणजे अशा प्रकारे अ, तुम्ही बघितलात की अ, पावसात सुद्धा, पावसाच्या सीझनमध्ये सुद्धा निवती समुद्र किनाऱ्यावरती म्हणजे निवती बंदरावरती हे ताजे मासे मिळतात. अ, पण एक गोष्ट मात्र तुमका सांगूची आहे, ती म्हणजे काय की जर निवती या बंदरावरती तर जर तुम्ही इलात तर हय फक्त लिलावच लावलो जाता. हय सुट्टे मासे म्हणजे तुमका शंभर दोनशे रुपयाचे मासे असे अ, मिळत नाही, तर लिलावच या ठिकाणी लावलो जाता. आणि तो सध्या मासे महाग असल्यामुळे पाचशे सहाशे पासून लिलाव ह्यो सुरू होता, बांगडे असतील किंवा इतर मासे असतील त्यांचो. आणि मगाशी तुम्ही बघितलात की जवळजवळ पंधराशे अ, रुपयाच्या ज्या लिलावाक अ, पन्नास एक अ, बांगडेच होते आणि तो असो लिलाव तो थंय लावलो जाता. आणि ही मासेमारी अ, या ठिकाणी या पावसाळी सीझनमध्ये होता. आणि जे मच्छीमार बांधव आहात ते तसं म्हटलं तर आपलो जोखमीचाच या मच्छीमारीचा काम हा. त्याच्यामुळे अ, या जर अ, बोटींचो विचार केलो तर पेट्रोल डिझेलचो विचार केलो, त्याचप्रमाणे या बोटीवरती अ, ती या ठिकाणचे स्थानिक मच्छीमार पाच सहा म- सात मच्छीमार जातात, अ, त्यांचो दिवसाचो विचार केलो तर या सगळ्यांचो ताळमेळ घालताना हे सध्या मासेमारी कमी असल्यामुळे किंवा ही पावसातली मासेमारी असल्यामुळे हे मासे महागच मिळतात. ते पण हे ताजे मासे मिळतात. जर अ, बरेचसे आपले मालवणी माणूस हे ताजे माशांचे अ, शौकीन आहेत, खव खवय्ये असत, त्याच्यामुळे त्यांका कितीही महाग असले तरी हे मासे अ, लागतातच. आणि वारांका हे अ, कडयेपुरते मासे होयच, त्याच्याशिवाय आमच्या मालवणी माणसांचा चलाचा नाही. त्याच्यामुळे अ, नक्की येवा अ, निवती बंदरावरती, किंवा जरी नाही इला तरी तुमका कुडाळ बाजारपेठेत, अ, कुडाळ मच्छी मार्केटमध्ये किंवा पिंगुळी तिठार, तसंच वेंगुर्ल्याक आमच्या अ, वेंगुर्ला दाबोली नाक्यावरती वेंगुर्ला मच्छी मार्केटमध्ये हे तुमका मासे मेळतले. आणि तुमका खाडीचे मासे तर सगळीकडेच आता अ, जे पागयल्ले मासे असतील किंवा इतर मासे असतील ते मिळतले. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.